समोरच्या लेआउटला संताजी नगर असं नाव द्या तर आम्ही तुमचं काम करतो. तर त्यांनी होकार दिला. आम्ही तसे बॅनर छापले, बाहेर लावले. काही समाजकंटकांनी ते बॅनर फाडून नेले. त्यानंतर आम्ही शेतात आमच्या जागेत लावले. पहिले रोडवर लावले होते. आम्हाला असं वाटलं रोडवर लावले, लोकांच्या जीवावर आले असेल, आम्ही ते आतमध्ये लावले. तर त्यांनी ते आतमधलंही कापून नेलं पुन्हा आता पंधरा दिवसा अगोदर. तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की हे समाजकंटकाचंच काम आहे, यांना संताजी नगर हे नाव नाही आहे, नको आहे आणि संताजी आणि तेली समाजाचा यांना टिटकारा आहे, हे फक्त मतं मागण्यासाठीच आहे. म्हणून मी सर्व तेली समाज बांधवांना असं आवाहन करतो की तुम्ही येत्या निवडणुकीत यांना बिलकुल वोटिंग करू नका.
या बातमीचे प्रस्तुत करतायत माऊली आय मित्रा ऑप्टिकल. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नंबरचे चष्मे व सन गॉगल मिळेल. आमचा पत्ता यावलकर पेट्रोल पंप समोर, वरुड. आमचा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस बहात्तर चौदा अठ्ठावीस, पंच्याण्णव पंच्याण्णव अकरा झिरो चार पंच्याण्णव.
त्यानंतर मग चोवीस वर्ष वाट पाहिल्यानंतर शेतकऱ्याने चोवीस सात दोन हजार तेवीसला पुन्हा त्यांना नोटीस दिली. इतक्या वर्षात त्यांनी नोटीस नाही दिली, ते अधिग्रहणच्या पैशाची वाटच पाहत आहे. आणि शेवटी त्यांनी नोटीस दिली की आमची जमीन अधिग्रहण करून पैसे द्या किंवा आमची जमीन रिलीज करा. मग या मग त्या शेतकऱ्याचं काय चुकलं हे तुम्ही सांगा. आणि तो स्वतःचं नऊ एकर आता मागचं डेव्हलप करत आहे, रस्ता समोरूनच आहे, जोपर्यंत समोरचे जरासं व्यवस्थित दिसणार नाही तोपर्यंत मागचं त्याचं खपणार नाही. आणि नगरपालिकेने पैसे न देता हे जे काही लोक आहे, राजकारणी लोक जे विशिष्ट पक्षाचे आहे, त्यांचाच हा कारनामा आहे. त्यांनीच हे सगळं उठून उभं केलेलं आहे. आणि आलेली जी बातमी आहे त्या बातमी त्यांनी खुलासेवार काहीही सांगितलेलं नाही. त्या जागेचा खुलासेवार आज मी तुम्हाला सांगतो. सदर जमीन ही पूर्ण साडे चौदा एकर आहे. साडेपाच एकराचं त्यामध्ये रिझर्वेशन आहे. सन दोन एक दोन हजार आठ साली वरुड नगरपालिकेने एक दोन हजार आठ साली व वरुड नगरपालिकेने योजना आरक्षण क्रमांक सात या जागेचे आठवडी बाजार याकरता भूसंपादन करण्याकरता विचार विनिमय करणे यासाठी हा ठराव घेतलेला होता. हा ठराव घेतला आहे जया नरकर सौ जया नरकर अध्यक्ष असताना जे हा ठराव आहे दोन एक दोन हजार आठचा. त्यानंतर हा ठराव त्यांनी उपजिल्हाधिकारी भूसंपादन कार्यालय अमरावती इथे पाठवला. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून चार बारा दोन हजार चौदा, तुम्ही हे सगळं नगरपालिकेत पाहू शकता, ही कॉपी मी तुम्हाला देणार आहे. त्यांनी नगरपालिकेला भूसंपादन प्रकरणामध्ये प्रारूप निवड करण्याकरता दर सूची क्रमांक दोन इंडेक्स टू तीन वर्षाचे दोन हजार आठ ते दोन हजार अकरा हे तीन वर्षाचे इंडेक्स टू पुरवा असं त्यांना सुचवलं. नगरपालिकेने इंडेक्स ते पुरवले.
पण इंडेक्स पुरवून पैसे दिलेले नाही. पैसे म्हणजे त्यांनी फक्त सव्वीस लाखच भरलेले होते. त्यामुळे पुन्हा उपजिल्हाधिकारी भूसंपादन कार्यालय अमरावती यांनी सतरा तीन दोन हजार पंधराला नगरपालिकेला पत्र पाठवून आपणाकडून सादर करण्यात आलेले भूसंपादन प्रकरण रद्द करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्याचं पत्र नगरपालिकेला आहे दोन हजार पंधराचं. हे पत्र आल्यानंतर पुन्हा नगरपालिकेने मीटिंग बोलावली आणि सर्वसाधारण सभा झाली नगरपालिकेची वीस चार दोन हजार पंधरा रविभाऊ थोरात यांच्या अध्यक्षतेखाली की हे नामंजूर करण्यात आलेलं आहे, रद्द करण्यात आलेलं आहे. त्यासाठी उपजिल्हाधिकारी भूसंपादन यांना भेटण्यासाठी वरुडचं शिष्टमंडळ जाईल, गावातील काही लोक आणि ते आणि ते जाऊन भेटून आले. तर जिल्हाधिकारी कार्यालयाने त्यांना सांगितलं की तुम्हाला आता नवीन नियमानुसार पूर्ण पैसे भरावे लागेल, दोन तृतीयांश तुम्हाला द्यावं लागेल, त्याच्या पाच पट पैसे शेतकऱ्याला द्यावं लागेल. त्यांचा तो त्यांनी प्रारूप दोनवरून आराखडा काढून दिला, पैसे काढून दिले. पण नगरपालिकेने यांनी विचारविनिमय करून असं झालं त्यांचं की एवढे पैसे नगरपालिका देऊ शकत नाही आणि नगरपालिकेने जी रक्कम एक करोड एकोणऐंशी लाख तीन हजार नऊशे पंचावन्न एवढी रक्कम जिल्हाधिकारी कार्यालय इथे भूसंपादन या विभागात जमा केलेली होती, ती रक्कम यांनी सात आठ दोन हजार पंधरा सभा घेऊन नगरपालिकेची सभा सभागृहात त्यांनी असं ठरवलं, तेरावे वित्त आयोगानुसार एक करोड एकोणऐंशी लाख तीन हजार नऊशे पंचावन्न मान्य जिल्हाधिकारी अमरावती यांच्या प्रशासकीय मंजुरी घेण्यात आली होती. ती रक्कम भूसंपादनावर खर्च करण्यात येऊ नये, सदर भूसंपादनावर खर्च करण्यात येऊ नये असं नगरपालिकेचं सभागृह ठरवते. त्यानंतर ते म्हणतात, असे ठरवण्यात आले आहे की सदर रकमेमधून घ्यावयाची विकास कामे पुढील सभेत निश्चित करण्यात येऊन त्याचे नियमानुसार कार्यवाही करून मान्य जिल्हाधिकारी अमरावती यांच्याकडे प्रशासकीय मान्यतेकरता प्रस्ताव सादर करण्यात यावा असं नगरपालिकेचं सभागृहाचा ठराव झालेला आहे. आणि हा ठराव झाल्यानंतर इतक्या वर्षात नगरपालिकेने त्यांना कुठलाही ठराव पाठवलेला नाही, पैसे पाठवलेले नाही, दिलेले पैसे परत घेतले. तुम्ही जे नगराध्यक्ष होते थोरात साहेब यांना तुम्ही जाऊन ते विचारपूस करू शकता, त्याच्या अगोदर जया नेरकर होत्या यांनाही तुम्ही विचारपूस करू शकता. त्यानंतर मग चोवीस वर्ष वाट पाहिल्यानंतर शेतकऱ्याने चोवीस सात दोन हजार तेवीसला पुन्हा त्यांना नोटीस दिली. इतक्या वर्षात त्यांनी नोटीस नाही दिली, ते अधिग्रहणच्या पैशाची वाटच पाहत आहे. आणि शेवटी त्यांनी नोटीस दिली की आमची जमीन अधिग्रहण करून पैसे द्या किंवा आमची जमीन रिलीज करा.
मग या मग त्या शेतकऱ्याचं काय चुकलं हे तुम्ही सांगा. आणि तो स्वतःचं नऊ एकर आता मागचं डेव्हलप करत आहे, रस्ता समोरूनच आहे, जोपर्यंत समोरचे जरासं व्यवस्थित दिसणार नाही तोपर्यंत मागचं त्याचं खपणार नाही. आणि नगरपालिकेने पैसे न देता हे जे काही लोक आहे, राजकारणी लोक जे विशिष्ट पक्षाचे आहे, त्यांनाच हे त्यांचाच हा कारनामा आहे, त्यांनीच हे सगळं उठून उभं केलेलं आहे. आणि त्या त्यांचा काय आहे हे अजूनपर्यंत आम्हाला समजलेलं नाही, पण त्यांना आम्ही त्यांची जागा आता दाखवून देऊ. तर मला तरी असं वाटते, माझं नाव मनोज गुल्हाने आहे, मी तेली समाजाचा बांधव आहे, मी वरुड तेली संघटनेचा अध्यक्ष आहे आणि सदर जागेचे माझ्याकडे विक्रीचे आणि हे शेतकऱ्यांनी माझ्याकडे दिलेले आहे, म्हणजे अमरावतीची टीम आणि संताजी टीम यांच्याकडे दिलेली आहे. आम्ही सर्वानुमते त्यांना विनंती केली होती की आम्ही तुमचं सगळं काम करून देतो, अधिग्रहणासाठी जे काही होऊन राहिलं एक तर पैसे काढून देऊ तुमचे किंवा ते रिलीज करायसाठी आम्ही जे प्रयत्न आहे ते आम्ही तुमचे करू, कारण की ते आजारी आहे, तुम्ही त्यांना जाऊन भेटू शकता दिल्लीला, ते किती आजारी आहे तुमच्या तिथे गेल्यानंतर ते लक्षात येईल. तर त्यांनी आम्हाला सर्व अधिकार दिले. त्यांना आम्ही एकच विनंती केली की आम तुम्ही सदर समोरच्या लेआउटला संताजी नगर असं नाव द्या तर आम्ही तुमचं काम करतो. तर त्यांनी होकार दिला. आम्ही तसे बॅनर छापले, बाहेर लावले, काही समाजकंटकांनी ते बॅनर फाडून नेले. त्यानंतर आम्ही शेतात आमच्या जागेत लावले, पहिले रोडवर लावले होते, आम्हाला असं वाटलं रोडवर लावले लोकांच्या जीवावर आले असेल, आम्ही ते आतमध्ये लावले. तर त्यांनी ते आतमधलंही कापून नेलं पुन्हा आता पंधरा दिवसा अगोदर. तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की हे समाजकंटकाचंच काम आहे, यांना संताजी नगर हे नाव नाही आहे, नको आहे आणि संताजी आणि तेली समाजाचा यांना टिटकारा आहे, हे फक्त मतं मागण्यासाठीच आहे. म्हणून मी सर्व तेली समाज बांधवांना असं आवाहन करतो की तुम्ही येत्या निवडणुकीत यांना बिलकुल वोटिंग करू नका. जे लोक तेली समाजाला संताजी नगरला विरोध करून राहिले यांना तुम्ही कोणालाही वोटिंग करा, पण या लोकांना वोटिंग करू नका. पेपरमध्ये त्या सर्वांचे नावं आहे, ते कोणत्या पक्षाचे आहे, काय आहे, हे सर्व तुम्हाला समजते आणि सर्वांना ज्ञान आहे. तुम्ही आपापल्या पद्धतीनं विचार करून तेली समाज कसा समोर जाता येईल आणि हे असे लोक जे तेली समाजाचा आघात करू इच्छितात मागून, त्यांना त्यांची लायकी आपण दाखवायला पाहिजे, असं मी तेली संघटनेचा अध्यक्ष या नात्याने तुम्हाला सांगत आहे.
अ, तुमच्या चॅनल अमरावती टुडेमध्ये काही दिवसाआधी एक व्हिडिओ आलेला होता. तो व्हिडिओ असा होता, मौजा वरुड भाग दोन, शेत सर्वे नंबर दोनशे अठ्ठावन्न एक, दोनशे अठ्ठावन्न अब्लिक एक, ब आणि अ मधील पाच हेक्टर ब्याऐंशी आर आरक्षित जागा ही भाजी बाजार साठी नगरपंचायतनी ॲक्वायर केलेली आहे. ही सगळं प्रकरण चुकीचं असं आहे की वरुड रहिवाशांची जी दिशाभूल इथे करण्यात आलेली आहे, इथले इन्व्हेस्टरची दिशाभूल जे करण्यात आलेली आहे, इथले जे दलाल लोकांची दिशाभूल करण्यात आलेली आहे, ही सत्य घटना ही आहे की चोवीस वर्षाआधी दोनशे अठ्ठावन्नमध्ये जे आरक्षित जागा नगरपंचायतनी टाकलेली होती त्यावर आजपर्यंत कोणतीच कारवाई नगरपंचायतनी केलेली नाही आहे. त्यामुळे या शेतामध्ये नऊ एकर एलोचे शेत आणि पाच एकर डी पीचे शेत असल्यामुळे जी रोड पेपरला चॅनलला दाखवण्यात आलेली आहे ती मागच्या नऊ एकरमध्ये रोड नाल्या आणि डेव्हलपमेंट त्याचे टेक्निकल शिक्कासुद्धा लागलेला आहे. आणि जे पुढील पाच एकर डी पीचे जे शेत आहे त्याची आरक्षण काढण्याची प्रोसेससुद्धा केलेली आहे. चोवीस सात दोन हजार तेवीला तेवीसला नगरपंचायतला पत्र दिलेले गेले होते की बा आपण आमची जागा आरक्षित केलेली आहे, ती जागा तुम्ही आम्हाला पैसे देऊन आरक तुमच्या नगरपंचायतच्या नावाने करून घ्यावी. पण अद्यापही त्यांनी त्याच्यावर उत्तर दिले की बुवा आमच्याकडे कोणतेच फंड उपलब्ध नसल्यामुळे ही जागा आम्ही घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही आरक्षण काढण्यासाठी ही जागा समोर प्रोसेस केलेली आहे. तरी ज्याही व्यापाऱ्यामध्ये दिशाभूल करण्यात आलेली आहे, भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे, तर यामध्ये नऊ एकरचे लेआउट मागे मंजूर झालेले आहे, त्याचे टेक्निकलसुद्धा शिक्का लागलेला आहे, ते सर्व नागरिक पाहू शकतात. आणि असा कुठलीच नाही ही जागा नगरपंचायतने अद्यापही घेतलेली नाही आहे. ही जागा दहा वर्ष आतमध्ये नगरपंचायतने घ्यायला पाहिजे होती, ती न घेता चोवीस वर्ष झाले याच्यावर कोणतेच नगरपंचायतने कारवाई केलेली नाही आहे. ते आपण पर्टिक्युलर मुख्य जे सी ओ आहे त्यांनासुद्धा विचारू शकतात.
यामध्ये लोकप्रतिनिधी सुद्धा पार्टनर आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे, काय म्हणायचं?
नाही, याच्यामध्ये लोकप्रतिनिधी पार्टनर आहे हे चुकीचं आहे की शेतमालकांनी ही शेत डेव्हलपमेंटसाठी दिलेलं आहे. आम्ही संताजीच्या नावाने आणि अयोध्येच्या नावाने ही डेव्हलप करत आहे आणि याच्यातून जो येणारा जो शेताचा मोबदला आहे तोच मालकांना आम्हाला द्यायचा आहे. आम्ही ह्या शेताचे केअरटेकर आहे आणि सगळं डेव्हलपमेंट आम्ही हे करून देत आहे.
बरं, या लेआउटमध्ये डेव्हलपमेंट सुरू आहे ते थांबवण्यात यावं असा त्यांचा आरोप आहे, यावर काय म्हणायचं?
नाही, थांबवण्यात यावी, कोण्या आधारावर थांबवण्यात यावी याचा त्यांनी प्रश्न पहिले सगळ्यात पहिले उत्तर द्यावं. अरे जे शेतमालक आहे ते शेते शेतात जर डेव्हलपमेंट नाही करू शकत, त्या शेताचे मालक ते आहे, नगरपंचायती मालकच नाही आहे, मग कोण्या आधारावर तुम्ही बा डेव्हलपमेंट थांबवावे याचं उत्तर त्यांनीच द्यावे. आपण त्यांना उत्तर याचे विचारावे. यावरची कोणावर ॲक्शन घ्यायच्या आधी आम्हाला लोकांना हेच सांगायचं आहे की या वरुड नगरीमध्ये जे लेआउट टाकलेलं आहे ते अतिसुंदर प्रक्रियेने टाकलेलं आहे.
ते जे लेआउटचे जे टेक्निकल शिक्के वगैरे सर्व गोष्टी ज्या आपण पडताळून पाहण्यात याव्या, ज्या मागील मागच्या जे नऊ एकरमध्ये येलोला आहे त्याच्यात टाकावे. आणि डी पी म्हणजे ही नगरपंचायतची मालकीची शेत नसताना सुद्धा ही शेत कास्तकारांची असतात. तुमच्या शेतामध्ये एखाद्या डी पी टाकले म्हणजे ते शेत नगरपंचायतचं होत नाही. त्याचा मोबदला जोपर्यंत मिळत नाही, जोपर्यंत तो सातबारा नगरपंचायतच्या नावाने होत नाही तोपर्यंत त्याचा कास्तकारच मालक राहतात.
तो.